नमस्कार, श्री Swami Samarth. चुकूनही या दिशेला लावू नका आरसा, ठरेल तुमच्या फुटक्या नशिबाचं कारण, गरिबीला मिळेल आमंत्रण. वास्तुशास्त्रामध्ये घरातील काही गोष्टीची योग्य दिशा आणि स्थान सांगण्यात आले आहेत, ज्याचा अवलंब केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा नांदते आणि यापैकी एक म्हणजे आरसा. आरसा चुकीच्या जागी ठेवला तर जीवनातील अडचणी कधीच संपत नाही. घराची यो वास्तू योग्य असेल तरच घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात आरसा योग्य दिशेला लावणं गरजेचं आहे, अन्यथा वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुदोष निर्माण झाल्यास घरात रोज कलह होतो. आर्थिक अडचणी, करिअरमधील अडथळे, आजार तुमची पाठ सोडत नाहीत. काही ना काही समस्या घरात कायम राहतात. त्यामुळे घरात आरसा योग्य दिशेला लावणे गरजेचे आहे. बेडरूममध्ये आरसे लावू नयेत सर्व असा सर्वसामान्य समज आहे. खरं तर जेव्हा एखादी व्यक्ती रात्रभर झोपल्यानंतर उठते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे सकाळी उठल्यावर आरशात पाहणं शुभ मानलं जात नाही. नेहमी चेहरा धुतल्यानंतरच आरशात पाहावं. आरसा कधीही पश्चिम किंवा दक्षिण भिंतीवर लावू नये. या दिशेला आरसा लावल्याने घरात अशांतता निर्माण होते. स्वयंपाकघर किंवा किचनच्या समोर आरसा लावू नये. असे केल्याने घरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आरसा बसवताना किंवा खरेदी करताना लक्षात ठेवा की आरसा स्वच्छ असेल असावा. तुटलेला आरसा लावू नये. घरातील अस्वच्छ आरशामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रगती होऊ शकत नाही. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये पूर्व आणि उत्तर दिशेलाच आरसा लावावा. घराच्या या दिशेला आरसा लावणं शुभ मानलं जातं. उत्तर ही कुबेराची दिशा मानली जाते जात असल्याने या दिशेला आरसा लावल्यास घरात धनाचा प्रवाह राहतो आणि घरात सुख समृद्धी राहते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण, पश्चिम, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य कोपऱ्यात भिंतीवर चुकूनही आरसा लावू नये. असं केल्याने मोठी हानी होऊ शकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.